निलेश पवार साहेबांच्या विचारधारेने इथून पुढेही सार्वजनिक काम सामाजिक काम करण्याचा निर्धार केलेला आहे आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात साहेबांना भेटायला आले म्हणून मी पक्ष कार्यालयात त्यांचं स्वागत करतो आज मला खात्री आहे की निलेश लंकेंसारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहे नवीन नेतृत्व आहे की ज्यांना साहेबांच्या नेतृत्वाची धुळ आहे आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी <laughs> माझं वाक्य मी मागे तरुणांना फुरळ पडते की एवढी ऊर्जा कशी आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या सभेच्या साठी आम्ही नाशिकला गेलेलो काल, नाशिक काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं जळगाव जिल्ह्यातली लोक आली त्यांना भेटायचं सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधीच्या कार्यक्रमाला जायचं आतापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्षा आहे आणि जिद्द आहे ती आम्ही सगळ्यांनी पवारसाहेबांच्याकडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे त्यातलाच एक नेता ज्यांनी पवारसाहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज पवार साहेबांना भेटायला आले मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पवार साहेबांना माननीय निलेश लंकेंना प्रयत्न निलेश लंके, लंके यांना आपल्याला संबोधित करायला विनंती करतो आपल्या आप सर्वांचे आणि खऱ्या अर्थाने देशामध्ये ज्या ज्या महत्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून पास आपले सर्वांचे नेते ते आदरणीय संसद तत्वाने काम कसं करावं असे त्यांनी लोकसभेमध्ये आपल्या राज्यात उपस्थित मांडण्याचा नेहमी कळकळीने प्रयत्न केला जातो असे आमचे नेते आदरणीय खासदार रामजी कोले नेते आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे आम्हाला नेहमी नेहमीच मार्गदर्शन करणारे आमचे आमचे दुसरे बंधू दू पण म्हणू शकतो आणि वडिणुकीच्या नात्याने मला नेहमी थोडा दम सुद्धा देणारे आदरणीय प्रताप काकाल करणारे आदरणीय फाळके आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडीलच्या नात्याने मला नेहमी थोडा दम सुद्धा देणारे दे। आदरणीय प्रताप काका ठाकरे आमचे सहकारी मित्र श्रीगंध तालुक्याचे माझे आमदार राहुल दादा जगताप दुसरे आमचे त्यांनी विजेचा प्रश्न समजून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो असे राजेदादा कनपुरे आणि सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले सर्वच नेते मंडळी आज खऱ्या अर्थाने मला बऱ्याच पत्रकारांनी आज येत असताना विचारलं की तुम्ही आज पवार साहेबांकडे प्रवेश आणि ती पवार साहेबांचे विचार झालेबरोबरच मला माझे विधानसभेची निवडणूक आजही आठवली दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी आजही पवार त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून पवार साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी ने अभ्यास करणारा मी एकता येतात पाहिला असेल कोविडच्या महामारीमध्ये मा भावाला विसरले मुलं आईवडिलांना विचारले नवराबाई प्रयत्नकाला का विसरले त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरद चंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केले आणि साहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सुरू सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकतो म्हणजे सुद्धा एक असं अप्रत्यक्ष अदृश्य ताकद नेहमी साहेबांची त्या ठिकाणी मला असं लाभलेली आहे आज या ठिकाणी जा जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की मी या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्वाचं भेटत असताना मला आता कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली दुसरी लाट आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या का कोविडशी संघर्ष करीत असताना मी किंवा आमच्या सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयपर्सी झाल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचा नाव नाव सुद्धा मी अनुभवलेला कुठे ज्या आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असू त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिरमधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असून त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय साहेबांच्या नावाने मागच्या काळात सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी एक त्या ठिकाणी अँब्युलन्स बनवितो ती अँब्युलन्स म्हणजे फिरता दावखाना असणार आहे त्यामध्ये डॉक्टरांची सगळी टीम असणारी प्रत्येक वाढी वस्ती जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी ए सी जी होणार अशी आता आतापर्यंत कुठल्या मतदारसंघामध्ये अशी अँब्युलन्स नाही अशी एक अँब्युलन्स अद्यावत सुद्धा साहेबांच्या नावाने बनवत आहे म्हणून आज या ठिकाणी सर्वजण आमचे नगर जिल्ह्यातील सुद्धा सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे मला दूध सत्ता मांडण्याची सल्ली दिली त्याबद्दल सर्व संयोजकांचे धन्यवाद देतो तुम्ही म्हटला की पवार साहेबांचे विचारधारेबरोबर तुम्ही आधी होता राहणार राहणार विचारधारा आणि पक्ष एकच आहे ना साहेबांचं नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना तुम्ही पहा तालुक्यात राज्यात काहीतरी चित्र स्पष्ट झालं असं माझ्या सगळ्या पोस्ट पहाच्या माझ्या आता पण कार्यालयात जाऊन पहा आदरणीय पवार साहेबांचा फोटो ठिकाणी आहे ना कारण पवार साहेब हे आमच्या हृदयात आहे ना जागा तुम्ही घेऊ शकत नाही खासदारकीवडणुकीची साहेबांची माझी आतापर्यंत चर्चा नाही होती म्हणजे आम्ही कुठल्या आज पण साहेबांच्या विचारधारे बरोबर एवढा पण विचार समाजातील सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा जो देत आहे विचार कराबरोबर आज मी पुस्तक प्रकाशनासाठी आलेलो होतो पुस्तक प्रकाशन महत्वाचे आहे राजकीय गोष्टीला चर्चा करण्यापेक्षा साहेबांच्या शेजारी बसले साहेबांची विचारधारा माझ्या आज पण होती काल पण उद्या पण असणार काल पण होती त्यापेक्षा वेगळं काय म्हटलेलं आहे अजून अजून काही मी कुठं ऐकलं पण नाही माझे चार चार पण नाहीत म्हणतात ना डोळ्याचं आणि कानाचे चार मोठं अंतर असतं

इथ मी या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा घटक त्या ठिकाणी ने सगळे नेते मंडळी बसलेले त्यामुळं नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्यांनी ती सुसंस्कृतपणा पाळायच असतो त्याच्यामुळे मी त्या गोष्टी न बोललेले पण संभाजी महानाट्य घेऊन महाना खासदार अमोल कोल्हे तुमच्याकडे आले होते त्यावेळेस काही बोलले झाले का त्यावेळेस टाकलं कोल्हे शिवपुत्र संभाजी महाराजांचे महाराज हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चालू होतं मला माझ्या मतदारसंघामध्ये मारणाट्य ठेवायचं कधी कधी त्यांचा काय ऍडजस्ट होत नव्हता आणि त्यांची आणि आमची तुम्ही जरा मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा तर आम्ही एका एकत्र आमचे एक वेगळे संबंध एकदम भावासारखे संबंध आहे नेहमी अधिकार ने एकमेकाला त्या ठिकाणी आम्ही अधिकारवाणी सांगण्याचं काम करतो आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब तुम्ही मला फक्त या काळ बाजूंनी म्हणता की माझा भाऊ आहे भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे नाही तुम्ही उठणार नाही त्यांनी त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कार्यक्रम सुद्धा कॅन्सल केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना आमच्या नगरच्या सुद्धा मीडियावाल्यांवर पत्रकारांना सांगितलं त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या ज्या बाजू ते काय केलं मला आज पण ते समक्ष कुठल्या गोष्टीचा त्या गोष्टीवर आम्ही विचार केला नाही त्या चर्चा सुद्धा नाही एक प्रश्न आता तुम्ही या ठिकाणी आलेला पवार साहेबांच्या पक्षाचे सर्व नगर जिल्ह्यातले नेते आहेत अजित पवार यांच्या पक्षातलं कोणीच दिसत नाही आम्ही सगळे बरोबरच आदरणीय साहेब आपले सर्वांचे सर्व सर्व आदरणीय साहेब साहेब सांगते तो आदेश नाव साहेबांच्या साहेबांच्या मंचावरून

तुमच्या आणि साहेबांची विचारधारा एकच आहे हे पण तुम्हाला इतका वेळ काय विचारधारा लोकसभेच्या लागण्याच्यासाठी तयार असाव्या आणखी आमचे काही सहकार्य नाही पण मतदारसंघाची माहिती घेतल्याच्या नंतर आम्ही या निष्कर्षाशी आलो या निवडणुकीला लोकांच्या समोर येणे सरकार यांची चोरेजी द्यावी आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांनी वसून केला हा दुष्काळी अनेक पैसे आम्हाला सगळ्यांची फायदे होती तिथे एम आय जी सी आली कारखानदारी वाढवली तिथे दुधाचा धंदा वाढण्याच्यासाठी काही काळजी घेतली आणि काळजे एक असे शिकार आहे की फार मोठ्या प्रमाणात જીખરે નાગરિક મુ કરતા સગ્યાને સંઘટિત કર્યા પ્રયત્નસુદ્ધા આજે તે મહત્વ કારણ પાસે મહારાષ્ટ્ર રાજકારણા અને માધ્યા વિચારા નહે પાઠે વિધાનસભે સભાસદ આ ગ ण्याचं काम सांगण्याच्या जनतेने केलं आणि मी आशांच्या काम करणारा आणि अत्यंत सामान्य परिस्थितीत पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही लक्ष पाहतो आणि त्या दृष्टीनं त्यांनी विधानसभेला संधी मिळाली स्वतः त्याच्या प्रचाराला गेलो होतो सहभागी घेतले आणि ते विजय झाल्याच्या नंतर त्यांनी पाण्याच्या जनतेची सोय सेवा ही आखाद्या प्रमाणे चालू केली आणि त्यामुळं म्हणजे काही निर्णय त्यांचे झाले असतील असा नसते पण त्यांची बांधिलकी जनतेशी कामाही प्रमाणे होती आणि बांधिलकी जनतेशी जे शिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते अनेक लोक काही विरोधी प्रश्नही असतात पण लोकांच्यासाठी काम करतात त्यांना मी प्रोत्साहन देतो आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो पक्षाच्या कार्यालयात जे आहे पाणी खाते ते सगळं दुष्काळाचं संकट आहे आहेत भागामध्ये पाऊस पाणी करणे आणि अशा वेळेला शिकाचे काम करणारा लोक असं आवश्यक आहे आणि ती गरज लच्या माध्यमातून वाहते त्याचा आदर आम्हाला सांगणार आहे त्यापेक्षा अधिक या ठिकाणी सांगण्याची

तुम्ही पवार साहेबांच्या सोबत आहात त्यांच्या विचारांच्या सोबत आहात असं म्हटलात मात्र तुम्ही अजितदाची साथ सोडून तुम्ही पवार साहेबांसोबत आलात हे क्लिअर काय निवडणूक आयुक्त दोन नवे नियुक्त केलेले त्यावर अधिरंजन चौधरी यांनी त्याला आक्षेप घेतलेला आहे आपली काय भूमिका त्याच्यावरती पंच अधिवेशन दिल्ली काय होतं दिल्लीच्या संख्येमध्ये केंद्र सरकारचे द्वंद आणि सोशे उत्पर्क सिलेक्शनच्या शिस्तीमध्ये हृदय केला आणि सोपे उत्पर्कातील जज होते त्याचा कमी केले आज विरोधी पक्षनेता एक्का आणि केंद्र दोन अशा तिघांना त्याची निवड करायचा अधिकार आहे अर्थ आहे की फक्त त्यांना त्या ठिकाणी जाईल तर पक्षाच्या एका विचारधारा त्याची स्वीकार त्या ठिकाणी तुम्ही करणार नाही आणि केंद्राचे दोन प्रतिनिधी असल्यावर त्यांचं आहे आणि त्यामुळे हवा तसे नेहमी होतील याच्या आमच्या मनात सरकार नाही तुम्ही आता मला भेटला त्याचा काही खलासा करत नसतोय त्यांनी काही सांगितले नाही राजकारणाची व्यक्तिशी चर्चा केली नाही त्यांनी फुलं काय करावं याबद्दल सुद्धा ते बोलले नाही Yeah, yeah, really. Thank you.